नमस्कार, Dipali 's kitchen & Vlog तुमचे मनापासून स्वागत आहे. आज माझ्या किचनमध्ये बनले आहे मुला मुलींसाठी वांग्याचे भरीत आणि अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे वांगे छान गॅसवर भाजून घेतले. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली व त्यात घालायचे आहे जिरे, मोहरी आणि आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. आता ही छान परतून घेते. परतून छान मोहागी याच्यावर आणि त्यानंतर इथे घालायचा आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा. हा सुद्धा आता छान ब्राऊन रंगावर भाजून घेते. हे बघा, तेलामध्ये हे छान ब्राऊन रंगावर भाजून झाला की यात थोड्याशा मिरच्या, 5-6 मिरच्या मी यात घालून घेतल्या आणि 10-12 वाटाण्याचे शेंगा दाणे काढून यात घालून घेतले. आता त्याचबरोबर परतून घेतले की 2 टमाटर बारीक चिरून यात घालून घेतले आणि हे सुद्धा छान परतून घेतले. आता झाकण ठेवून याला थोडे मऊसूत होईपर्यंत शिजवून घेतले. आता हे टोमॅटो मऊसूत झाले. आता यात आपल्याला घालायचे आहे धणेपूड, हळद आणि तिखट. तिखट आपल्या आवडीनुसार. इथे मला थोडे झणझणीत हवे आहे म्हणून मी थोडे जास्तच घालते. आता हे छान परतून घेऊ आणि वांग्यांची साल काढून मी ते आधी काढून ठेवले होते ते यात घालून घेते आणि आता छान परतून घेते. वांगी साल काढल्यानंतर छान बारीक बारीक करून घ्यायचे आहे आणि मगच घालायचे आहे. आणि त्यात मीठ घालून इथे आपले 2 मिनिट वाफ घालून घेतली आणि इथे छान झणझणीत असे भरीत तयार आहे. आता यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. झाले ना असे या मुला मुलींसाठी मी ही भाजी आज बनवली आहे. त्याचबरोबर दुसरी भाजी म्हणजे कारल्याची भाजी बनवली आहे, तीसुद्धा तुम्हाला मी इथे दाखवते. आता हे झाले आणि टिफिनसुद्धा भरून घेते. बघा, इथे मी असाच टिफिन भरून घेतला आणि आता दुसरी भाजी, त्यात तेल गरम करून जिरे, मोहरी आणि बारीक चिरलेला एक मोठा कांदा यात घालून घ्यायचा आहे. आता हा छान ब्राऊन रंग होईपर्यंत छान परतून घेते, लालसर होईपर्यंत. आता यात घालायची आहे आलं लसणाची पेस्ट. त्याचबरोबर हे पण सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. परतून झाले की यामध्ये आपल्याला घालायचे आहे एक बारीक मोठे चिरलेले टोमॅटो. हे सुद्धा आता छान मी इथे परतून घेते, म्हणजे मौसूत होईपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यात घालायची हळद, त्याचबरोबर तिखट आणि थोडेसे धणेपूड. आता हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये होईपर्यंत परतायचे आहे. आणि त्यानंतर मी इथे कारले धुवून, चिरून आणि नंतर पाण्याने परत धुवून मीठ लावून ठेवून दिले होते. हे अर्धा तास आधी ठेवून दिले होते. आता हे छान यात घालून याला परतून घ्यायचे आहे आणि आपल्याला इथे मऊसूत होईपर्यंत या फोडी शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी मी इथे मीठ घालून घेते आणि आता याला छान मऊसूत होईपर्यंत झाकण ठेवून फोडी शिजवून घेते. तोपर्यंत मी हे बघा इथे मऊसूत फोडी चिरल्या आहे आणि आत चवीनुसार थोडासा गोडसर असा होण्यासाठी गूळ घालून घेते. आणि गूळ घालून झाला की गूळ पाका आला की यात आपल्याला एक वाटीभर शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या कूटमध्ये भाजीला छान चव येते आणि भाजी कडूसुद्धा लागत नाही. आणि त्यानंतर यात कोथिंबीर घालून घेते. अशा प्रकारे आपल्या दोन भाज्या इथे मी तयार केलेल्या आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.